नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी आपण आज बघूया कुठले असे टॉपिक्स आहेत ज्यापासून आपल्याला पेपर 2 history याचा अभ्यासाला सुरुवात करायला हवी. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दरवर्षी वर्षातून एकदा होतं आणि 2025 ची एक्झामिनेशन जूनमध्ये झालेली आपल्याला दिसून येतं. आता आपण वाट बघित आहोत 2026च्या एक्झामिनेशनची. सो 2026चं एक्झामिनेशन जर आपण पेपर 2 इतिहास या विषयातून टार्गेट करीत आहात, आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर पेपर 2 हिस्ट्रीवाले जे आपले स्टुडंट आहेत त्या सगळ्यांना मार्गदर्शक स्वरूपाचे ठरेल. यामध्ये वारंवार रिपीटेड फॉर्ममध्ये जे टॉपिक्स आपल्याला पर्टिक्युलर भागातून विचारलं जात आहे, संपूर्ण 10 युनिट्स मधून जे महत्त्वाचे टॉपिक्स आपल्याला परीक्षेमध्ये येत आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. कारण लक्षात घ्या, सेट एक्झामिनेशन मध्ये 2 पेपर असतं. पेपर 1 हा जनरल पेपर असतो आणि त्यासाठी देखील आपल्याला व्यवस्थित अभ्यास करावा लागतं, कारण 80-90 पर्यंत स्कोर आपण पर्टिक्युलर पेपर 1 मध्ये करू शकतो. त्याचप्रमाणे पेपर 2 हा सब्जेक्टिव्ह असतो. आता सब्जेक्टिव्ह असल्यामुळे यावर 200 गुण आहे, 100 प्रश्न यामधून विचारले जाईल. आता जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला व्यवस्थित सोडवायचा आहे, त्यासाठी आपल्याला आजपासूनच सुरुवात करायला हवी, कारण एक्झामिनेशनचं नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकरच येताना दिसून येणार आहे. त्यामुळे अभ्यासाला आजपासूनच आपण सुरुवात करून द्या. पेपर 2 हिस्ट्रीला जर आपल्याला टार्गेट करायचं आहे तर टोटल 10 युनिट्स आहे, ज्यामध्ये प्राचीन इतिहास, मध्यकालीन इतिहास, आधुनिक आणि इतिहास लेखनशास्त्र असं संपूर्ण आपलं सिलेबस डिव्हाइड केलेला आहे आणि हा संपूर्ण सिलेबस आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. वारंवार काही असे रिपीटेड टॉपिक्स आहेत ज्यातून आपल्याला प्रश्न येताना दिसून येत आहे आणि तेच टॉपिक आज मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या एक्झामिनेशन प्रिपरेशनला आणखीनच समोर नेणारा हा व्हिडिओ ठरेल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 2 हिस्ट्रीचं मित्रांनो कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये मी स्वतः तुम्हाला लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून गायडन्स करणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला हिस्ट्रीचा अभ्यास करायला हवं. प्लस आपल्या नोट्स देखील अवेलेबल आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या नोट्स तुम्हाला मार्केटमधून घेण्याची आवश्यकता नाही. आपल्या सरावासाठी MCQs आहे, प्रॅक्टिससाठी टेस्ट आहे, कारण संपूर्ण एक्झामिनेशनचं आपलं प्रिपरेशन व्हावं यासाठी टेस्ट खूप महत्त्वाचं आहे. आणि संपूर्ण गायडन्स पेपर 2 साठी मी तुम्हाला करेल, ॲज वेल एज पेपर 1 हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. महाराष्ट्र सेट पेपर 2 इतिहासवर पेपर 1 हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. नवीन बॅच हिस्ट्रीसाठी आपण सुरू करीत आहोत 24 नोव्हेंबर पासून.
या बॅचला आपण जॉईन करा. जॉईन करण्यासाठी मित्रांनो बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कोर्स जॉईनिंगची फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ 1 इयर व्हॅलिडिटी, एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत. म्हणजे 2026 चे एक्झामिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्या पेपर 2 ची आणि पेपर 1 ची व्हॅलिडिटी राहील. त्यामुळे लवकरात लवकर ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. काय काय असा अभ्यास करायचा आहे आपल्याला, तर युनिट 1 पासूनच आपण सुरुवात करूया. अभ्यासक्रमातील पहिली जी आपली युनिट आहे ती Ancient Historyवर आधारित आहे आणि त्यामधून वारंवार जे प्रश्न आपल्याला या भागातून विचारले गेलेले आहेत तेच आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. पहिला टॉपिक आहे पुरातत्वीय स्रोत. अभ्यास करा खूप व्यवस्थितरित्या, कारण 1 to 2 question जे आहे या पर्टिक्युलर भागातून विचारलं जातं. फक्त हाच भाग नाही तर साहित्यिक स्रोत, विदेशी विवरण हे तीनही इतके महत्वाचे टॉपिक आहे की एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला शुअर 100% या टॉपिक मधून येणारच प्रश्न. जर तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचा अभ्यास जरी केलेला असेल है ना, किंवा ज्याला अनालाइज करणं आपण म्हणतो, लास्ट 5 इयर्सचं जरी क्वेश्चन पेपर तुम्ही अनालाइज केलेला आहे तर तुम्हाला नक्कीच ही गोष्ट लक्षात येणार की पुरातत्वीय स्रोत किती जास्त महत्वाचे आहे. यानंतर नवपाषाण काल, ताम्रपाषाण काल. ऑब्व्हियसली सरळ साइट्स जी आहे ताम्रपाषाणिक, नवपाषाणिक किंवा महापाषाणा संबंधित, त्यावर सरळ प्रश्न विचारलं जातं की यापैकी कुठला आहे कुठलं नाही म्हणून. त्यामुळे हा प्रश्नही आपण स्किप करायचा नाही, हा टॉपिकही तुम्ही अभ्यास करा. यानंतर सिंधू सभ्यता, वैदिक तथा उत्तर वैदिक काळ, 16 महाजनपद, दक्षिण भारतातील महापाषाण काळ, बुद्धिझम, जैनिझम हे असे टॉपिक आहे जे लास्ट 5 इयर्स मध्ये रिपीटेड फॉर्म मध्ये आपल्याला परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहे. सो येणाऱ्या 24 तारखेपासून आपण हिस्ट्रीसाठी बॅच सुरू करीत आहोत. त्या बॅचमध्ये हे संपूर्ण टॉपिक्स जे आहे आपल्याला कव्हर करून मिळतील. यानंतर तुम्हाला अभ्यास करावा लागेल इंडो रोमन व्यापार आहे, 16 संस्कार आहे, मेगस्थनीसचं वर्णन आहे, अँशियंट टाइम पिरियडचे जे प्रमुख बंदरगाह आहे, गुप्त शक संवत असू द्या, गुप्तकालीन शिक्के किंवा गुप्तकालीन जे प्रशासन आहे त्यावर देखील पहा, प्रशासन जे अँशियंट टाइम पिरियडचं प्रशासन आहे ना त्यावर मेजरली फोकस केलेला आहे, त्यामुळे त्या भागाला आपण स्किप करू नये. त्यानंतर सातवाहनकालीन प्रशासन, पल्लव मंदिर कला, वाकाटककालीन मंदिर, अजिंठा लेणी, चोल मंदिर स्थापत्य कला. आता मेजरली अँशियंट टाइम पिरियडचं जे मंदिर स्थापत्य कला आहे त्यांवर देखील फोकस केलेला आपल्याला दिसून येतं. यानंतर युनिट 2 आपली सुरू होते.
युनिट 2 मध्ये आपल्याला सिकंदरच्या आक्रमणापासून अभ्यास करायचा आहे. नंतर मौर्य साम्राज्य संपूर्ण, मौर्यकालीन राजनैतिक, सामाजिक, आर्थिक, ठीक आहे, अर्थव्यवस्था जी आहे ते सगळंच घटक आपल्याला अभ्यास करायचा आहे. शिलालेखांचा देखील अभ्यास करा. Then Satavahana time period विषयी प्रश्न येतात, कुषाणांवर प्रश्न आहे, संगम लिटरेचरवर भरपूरसे प्रश्न विचारले जातात. संगमकालीन जे बुक लिस्ट आहे त्याला मित्रांनो व्यवस्थित करा, कारण बुक लिस्टवर देखील प्रश्न येतात. वास्तुकलाचा विचार केला तर गांधार, मथुरा आणि अमरावती शैलींवर देखील प्रश्न आलेले आहे. गुप्त वाकाटक काळ आणि स्पेशली राज्य शासन व्यवस्थेवर जास्तीत जास्त मेजरली आपल्याला फोकस केले जातं किंवा पूर्व मध्यकालीन जे टर्म्स आहे त्या टर्म्सला देखील वारंवार आपल्याला एक्झामिनेशन मध्ये फोकस केलेला आहे, त्यामुळे त्याला विसरायचं नाही आहे. गुप्तकालीन कॉइन्स जे आहे या व्यतिरिक्त गुप्तकालीन मंदिर स्थापत्य कला, वाकाटकांचा टाइम पिरियड अभ्यास करा. हर्षकालीन एक सालंकिन राजवंश जे आहे त्याचा देखील अभ्यास करणं आपल्यासाठी महत्वाचं आहे. तर हे स्पेसिफिक मेजरली असे टॉपिक आहे जे येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला हमखास जे आहे ते अभ्यास करायला हवं. आता युनिट 3चा जर आपण विचार केलेला तर युनिट 3 मध्ये पश्चिमी चालुक्य असू द्या, राष्ट्रकूट असू द्या, दक्षिण भारतातील पल्लव, चोल, बंगालचे पाल, गुर्जर प्रतिहार, then वैष्णववाद, शैववाद काय आहे, शक क्षत्रिय जे आहे त्यांचा देखील अभ्यास करा, कारण शक क्षत्रपांवर देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कुषाण टाइम पिरियड सुद्धा खूप व्यवस्थित मित्रांनो आपल्याला करावं लागेल, कारण कुषाणांवर देखील आपल्याला प्रश्न जे आहे ते विचारलेले आहे. यानंतर मध्यकालीन इतिहासाला आपलं सुरुवात होते. सुरुवातीच्या 3 युनिट जे आहे ते पूर्णतः एन्शंटवर आधारित आहे आणि मेजरली एन्शंटचे जे घटक आपल्याला अभ्यास करायला हवं ते आपण डिस्कशन केलेलं आहे. यानंतर युनिट 4 मध्ये जसं एन्शंटचं स्रोत खूप महत्वाचं ठरतं तसंच मध्यकालीन स्रोत अभ्यास करा. दिल्ली सुलतानशाहीमध्ये सगळंच आपल्याला करावं लागेल, मग ते गुलाम वंश असू द्या, खिलजी असू द्या, तुघलक असू द्या, सय्यद असू द्या किंवा लोधी असू द्या, संपूर्ण घटक अभ्यास करा. हा मुघल साम्राज्याची पायाभरणी सरळ बाबर पासून तर औरंगजेब पर्यंत अभ्यास करा, कारण बाबर नंतर हुमायूं, हुमायूं नंतर आपल्याला सूरवंश मधात येईल, नंतर अकबर येईल, है ना, शहाजहान, जहांगीर, नंतर औरंगजेब हे संपूर्ण करायचं आहे. उत्तरवर्ती मुघल शासकांवर आता 2024-25 मध्ये दोनही वर्षांमध्ये उत्तरवर्ती जे मुघल शासक आहेत त्यांवर फोकस केलेला आहे. विजयनगर आणि बहामनींचा अभ्यास केल्यानंतर मराठ्यांचं उद्भव कशा प्रकारे झालं आणि पेशव्यांचं सुद्धा अधीन साम्राज्य विस्तार कसं झालेला आहे ते देखील आपल्याला अभ्यास करावा लागेल. आता ज्याप्रमाणे युनिट 4 मध्ये आपण राजनैतिक इतिहासाचा अभ्यास करतो, त्याचप्रमाणे युनिट 5चा जर विचार केला, पूर्ण प्रशासन अभ्यास करायचा आहे. मग ते प्रशासन दिल्ली सुलतानशाहीचं असू द्या, शेरशाह सुरीचं असू द्या, मुघलांचं असू द्या, विजयनगर बहामनी प्रशासन, म्हणजे स्पेशली लक्षात घ्या युनिट 5 जे आहे ते मेजरली प्रशासनावर फोकस करतं. युनिट 6 जे आहे यामध्ये सुफीवाद अभ्यास करावा लागेल, भक्ती आंदोलन, इंडो इस्लामिक वास्तुकला, मुघल वास्तुकला किंवा क्षेत्रीय वास्तुकला काय आहे, तर मराठ्यांचं दुर्ग असू द्या, मुघलचे उद्यान असू द्या, हे सगळं घटक अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो, इथपासून आपल्याला आपल्या अभ्यासाच्या प्रिपरेशनला सुरुवात करायचं आहे. सोबतच महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 इतिहाससाठी आपण बॅच सुरू करीत आहोत 24 नोव्हेंबर पासून. 24 नोव्हेंबर पासून पेपर 2 हिस्ट्रीची आपण बॅच सुरू करीत आहोत. याची व्हॅलिडिटी 1 इयर राहील. 2026 ची परीक्षा होत नाही तोपर्यंत या कोर्सची व्हॅलिडिटी आहे. त्यामुळे आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर 2 हिस्ट्रीला जॉईन करून घ्या. Thank you so much.